महाराष्ट्र सरकारनं लागू केलेला जनसुरक्षा कायदा रद्द करावा या मागणीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये शेकडो नागरिक तसेच महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. राज्य सरकारनं जनसुरक्षा कायदा केवळ सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्यासाठी आणला जात असल्याचं, हा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा, नसता यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो मुख्यमंत्री यांनी जनसुरक्षा कायदा पारित केला आणि तो पाय तो कायदा जो आहे तो लोकशाहीचा गळा घोटणारा अत्यंत म्हणजे धोकादायक कायदा या विधानसभेमध्ये पारित केला आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनाने आंदोलन केलेलं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकशाहीच्या मार्गाने सर्वांना जगण्याचा अधिकार दिला, परंतु या जनसुरक्षा कायदा अंमलात आल्याच्या नंतर जो चळवळी असतील किंवा आंदोलनं असतील किंवा संघटना असतील यावर निर्बंध लादण्याचं काम त्या जनसुरक्षा कायद्यामध्ये या जनसुरक्षा कायद्यामध्ये करण्यात आले. त्यामुळं आम्ही सर्व या सर्व सामान्य नागरिक या जनसुरक्षा कायद्याचा कडाडून विरोध करत आहोत आणि हा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आम्ही आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेले आहे.